तर जय बाळा मित्रांनो, मी सांगोलकर पांडू. यूट्यूब चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंटमध्ये नक्की सांगा व्हिडिओ कसा झाला. तर आता आम्ही अशा प्रकारे आता गवत गावलेलं आता चारत आहे आम्ही मेंढरं. आज ऊन भरपूर पडले, कसं काय आज पावसाचं वातावरण झाले, जरा ऊन भरपूर पडले. पालखी क्रमांक 15, कारभारी राहुलदादा वाघमोडे. आता पालखी आहे तालुका बारामती, जिल्हा पुणे, गाव कोकरेवाडी या गावामध्ये पालखी आहे, तुम्ही बघू शकता. तरी अशा प्रकारे आम्ही मेंढी माऊली चारत आहे. हे आमचा निळा खांड आहे, बाकीची खांड अशी वर गेली चारायला. आम्ही जरा खाली आलतो, जरा म्हणलं जरा खाली जरा एका भावी भक्तांना सांगत होते 5 एकर पडक आहे, पडी जरा चारा या म्हणून आलतो. आता जरा चारा बिरा आहे असं मस्तपैकी. तर जाऊन आता पाणी बिणी पाजा, जरा सावलं एक तासभर बसायचे. परत एक मोहर मका मका बिका चारायची मस्तपैकी, परत तलाव जायचं. बघू शकता कशा प्रकारे मेंढी माऊली चरत आहे. तर जय बाळूमामा. तर जय बाळूमामा. आता आमदारच्या पण मुलाखत घेणार आहे. आमदार.
जय बाळूमामा.
जय बाळूमामा. काय काय कसं काय चारा बकऱ्यांना काय आज?
आज चारा भरपूर भेटलेला आहे. 4-5 एकर पडीक आहे. परत येताना ते मक्याचं बी नियोजन लावलेलं आहे.
हां हां मग तुमचं गाव कुठलं काय जरा सांगायचं?
कुरकुंभ MIDC.
हां
प्रॉपर गाव सोलापूर आहे, परंतु कुरकुमला 22 वर्ष झाले इथंच आहे.
बरोबर.
कुरकुंभ MIDC मध्ये जॉब करतोय. सुट्टी मिळेल तसं आपलं सेवा घडते.
बरं. आम्ही असं लाडान आमदार होता, म्हणजे आमदारचला उभा राहिलो होते.
दोन वेळा आमदारला उभारलो होतो. दोन वेळा, एकदा पंढरपूर राखीव मतदारसंघामध्ये आणि एकदा दौंडमध्ये. दौंडमध्ये बी डिपॉझिट झाले, पंढरपूरला बी डिपॉझिट झाले. पण प्रयत्न करायचा आपण.
प्रयत्न करत राहील मामा या
आशीर्वादानं यश भेटेलच. प्रयत्न करायचं.
तुम्ही कसं कसं कशी राखता बकरी येऊन जाऊन कसं असते काय?
सुट्टी दिली की इकडे येतो. सुट्टी नसली दिली तर कंपनीत काम करतो.
मग तुम्ही जॉबला आहे म्हणा सध्या?
हा, जॉबला आहे.
बरं.
कंपनीत AC technician म्हणून जॉबला आहे.
म्हणजे आता किती झाला येत आहे काय असं म्हणजे बकरी?
आता 2 महिन्यातले जवळजवळ 35 दिवस झाले की.
35 झाले येत येऊन जाऊन येऊन जाऊन चालू आहे.
येऊन जाऊन करत चालू आहे.
तर कुठल्या खंडात असता काय जरा सांगाय जरा.
आपला बघा नंबर 15 आहे. त्याचे कारभार आहेत राहुलदादा वाघमोडे आणि निळखंड आहे, त्यांचे खंडमालक आहेत पांडुरंग मासाळ साहेब. ह्यांना अनुभव भरपूर आहे आणि यांची मनापासून सेवा करतात मासाळ साहेब.
बरं. मग आता तरी आमदार सेवा करायला काय अनुभव तुम्हाला काय बाळा जरा सांगाय जरा.
काय पहिलं आपण 9 नंबर पालखी आलती इथं कुरकुमला. फक्त कुरकुंभ MIDC पुरतंच आपण 4-5 दिवस राखली होती. त्यावेळेस काय एवढं महत्त्व वाटलं नव्हतं मला, मग आपण नुसतं येऊन जाऊन करायचं.
हां बरं.
पण ह्यावेळेस माझं पोट दुखायचं, 3-3 वाजेपर्यंत काय झोप लागत नव्हती मला. पण इथं आल्यापासून गेल्या गुरुपौर्णिमेपासून आलोय मी.
आणि मामा सेवा केली, मेंढी माऊली सेवा केली, फरक पडला. दररोज भंडारा जेवल्यानंतर बी घेतो, सकाळ संध्याकाळ बी घेतो. त्याच्यामुळे पूर्ण पोट दुखायचं पूर्ण कमी झाले. बारामतीला जायचं दवाखान्यात, तिथे 10-15 हजार रुपये घालवलं पुण्याला जाऊन, पण तिथे काही एवढा फरक जाणवला नाही. तात्पुरत्या गोळ्या खाल्ल्या तर फरक जाणवायचा, पण आता पूर्णपणे बरं झाले, दुखत नाही, झोप व्यवस्थित येते, समाधान वाटते आणि फरक जाणवतो सगळ्या.
बरं. मग आमदार तुम्हाला म्हणायचं म्हणजे तुमचं पोट दुखत होत नाही राहिलं म्हणे बाळा, मग तुम्हाला अनुभव लगेच आला म्हणायचं.
चमत्कार झाला की दवाखाना करून बी राहत नव्हतं, तात्पुरत्या गोळ्या खाल्ल्या की राहायचं, परत दुखायचं, 3-3 वाजेपर्यंत झोप येत नव्हती. ही भगवंत जगाचे मालक आहेत बाळूमामा, म्हणजे हे कलियुगाचं मालकच आहेत, देवच आहेत. त्यांचा अवतारी पुरुष असल्यामुळे यांचं पूर्ण बाकणूक बिकणूक सगळे खरे होते आणि ह्यांनीच मला बरं केलं.
आता आमदार सभेला कुठं म्हणजे उभं राहिलं होतं, कसं कसं काय?
यावेळेस दौंडला उभारलो होतो 2024ला, पण लोकांना अजून जनजागृती झाली नाही आपण समाजामध्ये. जनजागृती होईल आणि भविष्यात आपण प्रयत्न करत आहे, जनतेने मनापासून मतदान केलं तर होऊन जाईल आपण आमदार. बाळूमामाचा आशीर्वाद आहे आपल्या पाठीशी.
बरं बरं. मग तिकडं सोलापूर म्हणजे इकडं म्हणजे आपली MDC.
हां, ITI झाल्यामुळे इकडं आलतो, मी इथंच स्थायिक झालो कुरकुंभ MIDCमध्ये. 22 वर्ष झालं इथं, घर बीर झाले सगळं. बाळूमामाची कृपेने, सद्गुरू
आता कोणाला जर सेवा करायची असलं तर आता आपल्याला कुठे यायला लागेल तरी? आता तालुका कुठला काय सांगायचा पालखी आपली?
आता पालखी आहे कोकरेवाडीला आहे, तालुका बारामती, जिल्हा पुणे.
त्या गावामध्ये पालखी आता.
या गावामध्ये पालखी आहे. 15 नंबर बघा. पुन्हा सेवा करायची इच्छा असेल तर इथं अवश्य या आणि सेवा करा. बाळूमामा सेवा केली.
तुमचा नंबर सांगा जरा, मी कोणाला सेवा करायची असलं तर.
8520891011 मोबाईल नंबर आहे, कॉन्टॅक्ट करा.
8 9. बरोबर, चालतं चालतं. जय बाळूमामा.
जय बाळूमामा.
आमदार साहेब.
घरी लय भांडणं बिंडणं पैकी.
जय बाळूमामा राहुलचे.
जय बाळूमामा.
काय कुठून आला काय तुम्ही?
पिंपळनेर.
हां, किती झालं काय?
10-15 दिवस झाले.
10-15 दिवस झालं काय? कुठल्या खंडात आहे काय?
निळ्या खंडात.
हां, किती नंबर पालखी आहे काय?
बघा नंबर 15.
हां, कारभार त्यांचे?
कारभारी राहुल दादा वाघमोडे.
हां, तुमचं गाव कुठलं म्हणता?
पिंपळनेर, माढा तालुका, जिल्हा सोलापूर.
जिल्हा सोलापूर. लांब ना आला इकडं राव.
मग.
आता पालखी आपली कुठल्या गावात आहे काय जरा सांग.
काय ते गावात नाव?
कुठले गाव म्हणला पालखी आहे आता?
कोकरेवाडी, जिल्हा
तालुका?
बारामती, जिल्हा पुणे.
हां, मग हे सांग, सोलापूर जिल्ह्यापासून आता म्हणजे पुणे जिल्हा मग काय जवळ नाही आता, म्हणजे प्रवास कसा झाला काय तुमचा?
परवाच मामा होतं सोडा आलतं.
सोडायला तर मामा. बरं, अजून किती दिवस थांबायचा काय आता?
अजून एक 20 दिवस आहे.
हां, बाळा माझा काय अनुभव काय जाणवला काय?
जाणवला की.
हां. आता म्हणजे कसं कसं वाटतं बा, म्हणजे बाळा माझ्या पालखी झाल्यापासून कसं वाटतं काय?
बरं आहे सगळं आता.
एकदम बरं.
घरचं बरं, सगळं बरं आहे.
हां, व्यवस्थित आहे का? बरोबर, चालतं. जय बाळूमामा.
जय बाळा.
तरी मित्रांनो, जय बाळूमामा.
आता आम्ही पाण्यावर घेऊन चाललो बकरी. बघा, बघू शकता आता अशा प्रकारे बकरी पाण्यावर लावली चाललो घेऊन. आता तर पाणी पाहून जर आता सावलीला लावतो एक तासभर. आता बसवून आता म्हणलं जरा जेवण करून, जर मेंढी माऊली जरा आराम करून, तर म्हणलं परत एक तासभर बसून परत चारायला जायचं. आता कशा प्रकारे आता चालू आहे बघा, तुम्ही बघू शकता. तर राहुल मग हाणतोय बकरी. तर जाऊया आता म्हणलं जरा पाणी बिणी पाजू मस्तपैकी. जरा सावलं जरा उभा करायची जरा लय आज लय ऊन पडल्या. मग कसं आहे, बकरी मग धापा ठोकायली बकऱ्यांचं बागडू. आता म्हणलं जरा सावलीला लावावं. तर मग दाखवतो कशा प्रकारे पाणी पिते ते. कसे सावली आली बकरी म्हणजे बकरी शांत, म्हणजे लय तापली बकरी, ऊन लय पडली आज. आज जरा पावसाचं वातावरण दिसतं जरा.